नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, आठव्या वेतन आयोगाचा वाढीव पगार कोणत्या महिन्यापासून मिळणार? सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी काय आहे पाहू आपण सविस्तर. सरकारी नोकरी करणारे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक यांच्यासाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आठवा वेतन आयोग लागू होण्याची चर्चा जोरात असून पगार आणि भत्त्यामध्ये मोठी वाढ होऊ शकते. या बदलामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि रिटायर पेन्शनर्सला दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या वेतन आयोगात महागाई भत्ता, HRA, प्रवास भत्ता आणि पेन्शनमध्ये मोठे बदल अपेक्षित आहेत. चला तर जाणून घेऊया आठव्या वेतन आयोगाचा फायदा कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे. आठवा वेतन आयोग कधी लागू होणार? रिपोर्टनुसार आठव्या वेतन आयोगाचा पगार वाढीचा प्रभाव जानेवारी 2026 पासून दिसेल. म्हणजे सरकारकडून अधिकृत घोषणा उशिरा झाली तरी पगारवाढ आणि भत्त्याचा हिशोब जानेवारी 2026 पासून करण्यात येईल. जॉईंट कन्सल्टन्सी मशिनरीचे लीडर शिव गोपाल मिश्रा यांनी सांगितले की प्रत्येक वेतन आयोगाचा फायदा ठरलेल्या वेळेनुसारच मिळतो. सातव्या वेतन आयोगात जसा जानेवारी 2016 पासून बकाया मिळाला होता, तसाच फायदा यावेळी जानेवारी 26 पासून मिळण्याची शक्यता आहे. नोटिफिकेशन कधीपर्यंत येऊ शकते? वेतन आयोगाची प्रक्रिया लांबणीवर असते. प्रथम आयोगाची स्थापना, नंतर स्टेक होल्डर्सशी चर्चा, शिफारसी आणि शेवटी सरकारची मंजुरी. या सर्व टप्प्यांना वेळ लागतो. मात्र कर्मचाऱ्यांना काळजी करण्याची गरज नाही, कारण जर घोषणा उशिरा झाली तरी बकाया जानेवारी 2026 पासूनच मिळेल. आठव्या वेतन आयोगातून काय बदल होऊ शकतो? कर्मचाऱ्यांच्या पगारात 30% ते 34% पर्यंत वाढ होऊ शकते. किमान बेसिक पे 34,500 रुपयावरून 41,000 रुपयापर्यंत वाढला जाऊ शकतो. काही भत्ते जसे की स्पेशल ड्युटी अलाउन्सेस आणि रिजन भत्ता बदल होऊ शकतात. DA, HRA आणि TA मध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, जी महागाई दरानुसार ठरवली जाईल. पेन्शन सिस्टममध्ये सुधारणा होऊन वेळेवर पेमेंट आणि ॲटोमॅटिक ॲडजस्टमेंटची नवीन पद्धत लागू होऊ शकते. चांगले परफॉर्मन्स देणाऱ्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त इन्सेंटिव्ह दिले जाऊ शकतात. आठवा वेतन आयोग का महत्त्वाचा आहे? सध्या देशातील महागाई दर 6% ते 7%च्या आसपास आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे खर्च वाढले आहे. नवीन पगार संरचनेमुळे त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारणा होईल आणि बाजारातील खप वाढेल. त्यामुळे अर्थव्यवस्थेला देखील बळकटी मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.